भंडारा लावलेले लोक हुडकून काढायचे आणि धनगर समाजाच्या लोकांना मारायचे. हे हा मला किस्सा. मी म्हटलं एवढी चोपन्न नावं विरोधात काय, त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न. आपण आपण लोणंदला आणून बंद पडलं होतं, ते लोणंदपासून माळशिरसच्या भूमीपर्यंत आणण्याकरता जवळपास दीड हजार कोटी रुपये टेंडर काढले आणि आता पंचवीस जवळपास वीस किलोमीटर काम कॅनलचं पुढे आलेलं आहे. आणि लवकरच माळशिरसच्या पहिली बावीस गाव आणि नंतर सोळा गावांना पाणी देवेंद्र मागं देवेंद्र जे असतील उभे तर पुढे कोणी येऊन द्या मग त्याला शब्द पाळणारा नेतृत्व आपल्या बरोबर आहे. देवीचं मंदिर आहे, अख्खं मंदिर पडायला आलं होतं, सगळं बारव पडला. या भागात दुसरं साचा नाही, नव्याने मंदिर उभं राहिले. दोनशे ते तीनशे कोटी रुपयाचे छोटे छोटे रस्ते या तालुक्यामध्ये मंजूर केले. महामार्ग घेतलाय, लोकांना दोन दोन किलोमीटर आतल्या लोकांना हायवे मध्ये जमीन दिली म्हणून पैसे घातले. न्याय मागायला गेल्यावर पिस्तूल तोंडात घालण्यात आलं. चालायचं, प्रत्येकाचा काळ असतो. हर विलन का एक दिन होता है, आखिर में हीरो ही कार्यक्रम करता है. भारतीय जनता पार्टी संपूर्ण खर्च करत आणि प्रस्ताव करणारा नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार. पहिलं तर त्यांनी कोविडचं इंजेक्शन नाही घेतलं पाहिजे, सहा हजार रुपयाचा लाभ नाही घेतला पाहिजे, एक रुपयाचा शेतकऱ्याचा विम्याचा लाभ नाही घेतला पाहिजे, नसलेला घेतला पाहिजे, घरकुलचा लाभ नाही घेतला पाहिजे, शौचालयाचा लाभ नाही घेतला पाहिजे, मोफत अन्नधान्याचा लाभ नाही घेतला पाहिजे. असा माणूस मी विरोधकांना या ठिकाणी जाहीर आव्हान करतो की तुम्ही स्टेज लावायचा खर्च आम्ही करतो, तुम्ही माणूस माळशिरस नाही मिळणार, इंदापूरमध्ये मिळेल का, शेजारच्या सोलापूरमध्ये? मला खात्री आहे देशात सुद्धा असा माणूस मिळणार नाही की ज्याला भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा, नरेंद्र मोदी सरकारचा ज्याला फायदा मिळणार आहे, महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस सरकारचा आणि आत्ताचा असणारा एकनाथ, त्याला दुष्काळ अनुदान नाही मिळालं पाहिजे, मिळालेला माणूस शोधायचा आणि माझंही आपल्या सर्व कार्यकर्त्यांना उद्यापासून शोध मोहीम राबवायची आणि या माणसाला एवढं मोठं स्टेज लावायचं. सरकारच्या योजनेचा न लाभ घेतलेला माणूस शरद पवार या माढ्यामध्ये निवडून गेले. गावामध्ये बारक्या बंधारा सुद्धा बांधला नाही, रस्ते पण केले नाही. दिलं काय आम्हाला? जाती जातीचा विष. धनगर समाजाला उठवायचं, धनगराचं आरक्षण मागा मागायचं. मला असं विकासाचे मुद्दे आज विश्वास नेतृत्व आदरणीय मोदी साहेब करतायत. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पण दिलं, त्यात मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, त्याचा फायदा आम्हाला दिला नाही. ज्या शिवसेनेला, ज्या उद्धव सेनेला या ठिकाणी कोण कोण गद्दार.
मोर्चा मुंबईमध्ये गेला असताना हे मिनिट आहे ते महाराष्ट्र. शरद पवार गद्दार, या गद्दारांचं करायचं काय? करण्याची जबाबदारी तुमच्यावर. का घाबरणार? धक्का लागणार नाही आणि केसाला धक्का लागला कोणाला बी हाक. मी उद्या मोदीजींची सभा परवा, मी आपल्या सगळ्यांना हात जोडून ज्यांनी पाचवी महासत्ता भारताला आणि आपल्याला सगळ्यांना सन्मानानं पाचवी महासत्ता केलं, आता या निवडणुकीत तिसरी महासत्ता करायला निघाले. वयस्करांना आपल्या सर्वांनी वयस्करांचे आशीर्वाद मोदीजींना पण पाहिजे, आपलं प्रेम मोदीजींना पण पाहिजे. आणि मोदीजी आपल्याला भेटायला परवा तीस तारखेला या माळशिरसच्या भूमीमध्ये येणार आहेत. सकाळी दहा वाजता, ठीक दहा वाजता मोदीजी येणार आहेत. आपण सगळे लाखोच्या संख्येने उपस्थित राहायचे. आणि आज आपण कमळ फुल फुलवण्याचा गावागावात निश्चय करा. भविष्यात या गद्दारांना जवळ घेणार नाही याची गॅरंटी.
मी विनंती करतो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन प्रवेश या ठिकाणी होत आहेत. मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले तर सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. चला पटकन.
भारत माता की. उपस्थित प्रशांत परिचारकजी, चित्राताई वाघ, या सभेला पद्मजाताई हनुमंतराव घालपे, या सूळ शंकर शिंदे, दीपक खंडागळे, राजकुमार हिवरकर, बजरंग गावडे. मंचावरील आता निर्णय झालेला आहे म्हाडाचा, त्या लोकांनी त्याची किंमत ठेवली नाही. आपण यांना जवळ केलं पाहिजे. काही ना काही आम्ही हा आपल्याला कल्पना आहे तरी करतो, पण बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं ज्यावेळी परत खऱ्या का त्या ठिकाणी सुरू होऊ शकले? सव्वा मोदीजींनी एनसीडीसीची योजना सुद्धा परत करण्याची वेळ आली. कोणी कितीही विश्वासघात केला तरीही मला विश्वास आहे, ज्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाणी आणण्याचं काम केलं, संघर्ष केला, रेल्वे जी कामं होत नव्हती अभिनंदन करतो. आणि तुमच्यावर याकरता पवार साहेबांचा राग आहे. वाटेल ते झालं तरी रणजित नाईक निंबाळकरला पाडा, कारण हा पुन्हा निवडून आला, पाचच वर्षात आमची दुकानं बंद करायला निघाला, पुन्हा पाच वर्ष निवडून आला तर हा काय करेल? आणि आता तुमच्याकडचे काही पोपटे बोलायला लागले. तुम्ही दादा पोपटांना मोठं केलं, विमानात बसून माझ्याकडे काय घेऊन आला?
आणि ते आता अजितदादांवर बोलतात, ते अजून कोणावर बोलतात. मग रातोरात त्यांना असं वाटलं की ते राष्ट्रीय नेतेच झाले, राष्ट्रीय नेत्यासारखे बोलू लागले. त्यांना हे माहिती नाही आहे, हीच ती जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केलं होतं, कारण ते संघर्ष समझोता केला, जनता त्यांच्या पाठीशी राहणार नाही. आणि मी एक तुम्हाला सांगतो, मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही, कोणाचं वाईटही चिंतत नाही, कोणाला त्रासही देत नाही. माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला तर ईश्वर त्याचा सत्यानाश केल्यास सोडतच नाही. माझा इतिहास तपासा, मी नाही केलं, कधीच करत नाही, मी करतच नाही, मी राजकारणीच नाही. त्यामुळे मला ते राजकारणातले छक्के पंजे आणि याला खाली टाक, त्याला वर कर, याला गाड, त्याला पाड, हे धंदे जीवनात केले नाही. पण कुठेतरी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, आपल्याशी खाजवलं की सत्यानाश झाला म्हणून समजा, होतोच सत्यानाश. आणि मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो, ही जी निवडणूक आहे ना, ही साधी निवडणूक नाही आहे. हे काय आपल्या तालुक्याचा नेता निवडण्याची निवडणूक थोडी आहे, ग्रामपंचायतची, जिल्हा परिषद, विधानसभेची निवडणूक नाही आहे. या देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या देशावर पुढचे पाच वर्ष कोण नेता असेल हे ठरवण्याची निवडणूक आहे. कोणाच्या हातात देश सुरक्षित असणार आहे, कोण विकासाकडे देशाला नेऊ शकतं, सर्वसामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, आपण जर बघितलं या ठिकाणी निंबाळ नाही आहे, पण जर देशामध्ये मोदीजी हे प्रधानमंत्री झाले नाही तर या देशाचं नुकसान होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे की मोदीजींसोबत कोण उभा आहे आणि मोदीजींच्या विरोधात कोण उभा आहे याचा फैसला करणारी निवडणूक आहे. आता त्यावेळी तुमचं वोट राहुल गांधींना मिळतं. राहुल गांधींना. याचं कारण काय? शरद पवार साहेबांच्या पक्षाचं तर अस्तित्वच नाही आहे. दहा पाचशे बेचाळीस लोकांमध्ये दहा उमेदवार त्यांचे आहेत. त्याच्यामुळे त्यांचं काय अस्तित्व आहे? त्यांच्या त्यांच्या पक्षाचं अस्तित्व काय आहे? त्यांचं येणार कोणीच नाही, पण दहाही आले पूर्ण अगदी आभाळ कोसळलं तरी काय होणार आहे? येणार तर नाहीच आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये केवळ दोनच भाग आहेत, दोनच गट आहेत. एक आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपले विश्वगौरव असलेले विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या समवेत या ठिकाणी.
शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, आठवलेंची रिपाई आहे, या ठिकाणी जानकरांची रासपा आहे, या ठिकाणी पिरिपा आहे, या ठिकाणी रयत क्रांती आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे आणि आता आहे सगळ्या वेगवेगळ्या पक्षांची आघाडी करून एक मोठी मोठ आपण बांधली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे नेते आहेत राहुल गांधी आणि राहुल गांधी सोबत सव्वीस पक्ष आहे आणि एक खिचडी आहे, ज्या खिचडीमध्ये कोण कोणासोबत आहे लक्षातच येत नाही. बंधू भगिनींनो, आपली विकासाची गाडी आहे, विकासाची. या गाडीचं इंजिन हे नरेंद्र मोदीजी आहेत, मजबूत इंजिन आहे आणि या गाडीला वेगवेगळ्या पक्षाचे डब्बे लागलेले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा समाज, धनगर समाज, बारा बलुतेदार, सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना बसवून मोदीजीची विकासाची गाडी सबका साथ सबका विकास म्हणत.